नमस्कार सर्वांना, इथे मी बनवते आलू पालक. आणि आलू पालक बनवण्यासाठी इथे मी पाण्यात गरम पाणी चांगलं उकळून घेतलं. उकळत्या पाण्यातच मी ती पालक टाकून घेतली. पा पालक छान स्वच्छ साफ करून घेतले आणि मग ते टाकलं. पाच पाच मिनटंच फक्त उकळी घेतली आणि त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यात ती पालक टाकून घेतली. पालक चांगली थंड झाल्यानंतर दोन तीन तुकडे बर्फाचे टाकायचे. त्यानंतर लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकल्यात, सालासकटच टाकल्यात. त्यानंतर हिरवी मिरची टाकायची आपल्याला. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तुम्हाला जसं तिखट लागेल त्यानुसार टाका. त्यानंतर इथे कोथिंबीर टाकली मी. ही एकत्र सगळं फाईन पेस्ट करून घ्यायची याची. कोथिंबीर टाकल्यानंतर यात मी टाकणार आहे अर्धा चमचा जिरं. थोडंसं जिरं टाकायचं आपल्याला आणि याची पेस्ट बनवून घ्यायची. ही वेगळी पेस्ट झाली आणि अजून एक आपल्याला कांदा टोमॅटोची पेस्ट बनवायची आहे, ती वेगळ्या भांड्यात मी करणार आहे. आधी ही पालकची पेस्ट सगळी एकत्र करून घेतली आणि त्यानंतर आता इथे मी छोट्या भांड्यामध्ये कांदा आणि टोमॅटो याची पेस्ट करून घेते. अशी हलकीशी पेस्ट क चांगली पेस्ट करून घेतली, पाणी न टाकता पेस्ट करायची. इथे उभे बटाटे चिरून घेतले, ते पण पाण्यात ठेवलेत. इथे टोप गरम करायला ठेवला, त्यात मी हे बटाटे टाकते. बटाटे चांगले फ्राय चांगले ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हे थोडेसे पाण्यातून आपण तेलात टाकतो तेव्हा तेल उडतं, त्यामुळे प्लेट ठेवायची आणि त्यानंतर थोडं थोडं हलवत हलवत ते अशा पद्धतीने असा रंग येईपर्यंत ते फ्राय करायचे. एकदम ब्राऊन होऊन द्यायचे आणि त्यानंतर हे काढून घेतले. ह्याच तेलामध्ये आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. हे सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आता मी टाकणार आहे कांदा टोमॅटोची पेस्ट जी बनवली आहे ती. आता मी पुन्हा जिरं वगैरे काही टाकणार नाही, डायरेक्टली ही पेस्ट टाकून घेतली आहे तेलात. थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे चांगली पेस्ट फ्राय करून घेतल्यानंतर यात टाकायचं आहे लाल मिर्च पावडर आणि हळद. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकते मी, अर्धा चमचा. आणि त्यानंतर मालवणी मसाला टाकायचा आपल्याला. आणि हे सगळे मसाले आपल्याला एकत्र फ्राय करून घ्यायचे चांगले तेल सुटेपर्यंत.
अशा पद्धतीने आलू पालक बनवून बघा, खूप टेस्टी बनतो. आणि हे बघा छान असं हे तेल सुटेपर्यंत चांगला मसाला फ्राय करून घ्यायचा. आणि त्यानंतर आता ही जी पालक पेस्ट आपण सगळं मिक्स करून जी पेस्ट बनवली ती पेस्ट टाकून घ्यायची आणि ती पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. दोन तीन मिनटं तरी छान उकळी येऊ द्यायची याला. आणि थोडंसं अजून पाणी टाकलं आहे मी, चवीनुसार मीठ टाकायचं आणि जे फ्राय केलेले बटाटे आहेत ते सुद्धा टाकून घेतले. आणि थोडंसं आता घट्ट होण्यासाठी आणि छान असं अजून टेस्ट वाढण्यासाठी यात आता मी घरची मलाई टाकते. ही आम्ही घरी मलाई दुधावरची जी साय येते ती एका डब्यात आधीच सगळी जमा करून ठेवतो आणि जशी लागेल तशी यूज करू शकतो. किंवा तुमच्याकडे ही नसेल तर तुम्ही बाहेरून आणून फ्रेश क्रीम तीसुद्धा टाकू शकता. तर आता ही मलाई मी टाकून घेतली आणि बघा किती सुंदर असा कलर आला आहे आता. आता ही चांगली दोन तीन मिनटं उकळी घ्यायची आपल्याला, अजून त्याला थिकनेस येईपर्यंत, घट्टपणा येईपर्यंत. अजून थोडी मी मलाई टाकली आहे. सगळी चव ही मलाईमध्येच असते किंवा फे फ्रेश क्रीम असेल तर ती टाका, त्यानेच असते, तेव्हा छान या पालकला मस्त अशी टेस्ट येते. आणि हे छान असं उकळी घेते, बटाटेसुद्धा छान शिजलेत. आता बाजूला ठेवला मी टोप आणि इथे मी फोडणीच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा चांगले आपल्याला तडका द्यायचा वरतून. तर लसूण आणि लाल मिर्च, सुकी लाल मिर्च टाकली आणि ही चांगली फ्राय करून घ्यायची. लसणाचा रंग चेंज होईपर्यंत चांगलं फ्राय करायचं. पुन्हा मी हा टोप इकडे ठेवला ह्या साईडला गॅसवरती आणि जो तडका आहे वरतून आता मी थोडी लाल मिर्च टाकली आणि ही पुन्हा हा तडका भाजीमध्ये टाकून दिला. आता याला आपल्याला पाच मिनटं अजून छान उकळी घ्यायची आहे. थोडं अजून पातळ वाटतंय, थोडं घट्ट करण्यासाठी अजून पाच मिनटं उकळवायचं आपल्याला. हे झाल्यानंतर आता मस्त आपली ही भाजी रेडी झाली आहे. अशा पद्धतीने ठेवायचं आहे. या पद्धतीने ही तुम्ही रोटीबरोबर किंवा चपाती, भाकरी कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर मी याबरोबर खाण्यासाठी ज्वारीची भाकरी बनवली होती. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते ताट.
आणि छान अशी वाईट भात न बनवता मस्त अशी खिचडी बनवली तुरीची डाळ टाकून. तर अशा पद्धतीने आणि कांदा. तर तुम्हाला या आलू पालकची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, खूप टेस्टी बनतं. तर बाय सर्वांना.